सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सुतगिरणी ते यशवंतनगर चौकाकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम सुरू असताना रोड रोलर चालकाला चक्कर आली आणि तो स्टेअरिंगवरच कोसळला. त्यानंतर रोलर चौकातील एका महाई सेवा केंद्राकडे जाऊ लागला. चौकात नागरिकही थांबले होते, त्यामुळे साऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकला. पण एका तरुणाने धाडस दाखवत चालत्या रोलरवर चढून तो रोलर बंद केला. त्यामुळे जीवितहानी टळली. सुतगिरणी चौकात शनिवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. दररोज सायंकाळी या चौकात नागरिकांची वर्दळ असते. शनिवारी चौकात नेहमीप्रमाणे गर्दी होती. रोड रोलरने रस्त्याचे काम सुरू होते. अचानक चालकाला चक्कर आली आणि तो स्टेअरिंगवरच कोसळला. रोलर दिशाहीन होऊन चौकात पुढे जाऊ लागला. एका महाई सेवा केंद्राच्या दिशेने तो येत होता. चौकातील नागरिकांना रोलरबाबत शंका आली. त्यांनी निरखून पाहिल्यानंतर चालक कोसळल्याचे लक्षात आले. मात्र रोलर थांबविणार कसा असा प्रश्न साऱ्यांनाच पडला. रोलर आता दुकानांमध्ये घुसणार असे वाटत होते. अनेकांची घाबरगुंडी उडाली. काही जण गाफीलपणे थांबले होते. मोठी दुर्घटना अवघ्या काही क्षणात घडली असती. इतक्यात लखन पोटीकर नावाचा तरुण त्याने धाडस दाखवत रोलरवर चढला. त्याने किल्ली बंद करून ब्रेक दाबल्याने तो रोलर एका ई सेवा केंद्राच्या दारात येऊन थांबला. त्यामुळे जीवितहानी टळली गेली.